या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार.
मार्च 2024मध्ये झालेल्या SSC परीक्षेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपापल्या विद्यालयात पहिल्या 3 क्रमांकांमध्ये स्थान मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा हा आहे आगळा वेगळा सत्कार सोहळा. हे आहे सावंतवाडी तालुक्यातील आजगाव येथील विद्याविहार इंग्लिश स्कूल. आतापर्यंत या विद्यालयाच्या 3 माजी विद्यार्थ्यांनी आपल्या सेवेत राष्ट्रपती पदक मिळविले आहे. आपल्या देशातील एखाद्या सेवेतील राष्ट्रपती पदक हा सर्वोच्च सन्मान आहे. ही आहे कुमारी जान्हवी सुनील मुळीक. तिने 91.40% गुण मिळवून आपल्या विद्यालयात प्रथम क्रमांक मिळविला. तिचे वडील श्रीयुत सुनील प्रभाकर मुळीक हे शेती करतात व आई सौ सुकांती या गृहिणी आहेत. ही आहे कुमारी तेजल रवींद्र गावडे. तिने 89.20% गुण मिळवून आपल्या विद्यालयात द्वितीय क्रमांक मिळविला.
नमस्कार, मी तेजल रवींद्र गावडे. मी Vidya Vihar English school Ajgaon शाळेची विद्यार्थिनी. मला इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेत 89.20% मिळाले. या यशामध्ये माझ्या घरचे आणि शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सर्वांचा सर्वात मोठा मोलाचा वाटा आहे. 8वी ते 10वी सतत आमच्या शाळेत योग्यरित्या मार्गदर्शन दिले जात होते.
भागीत सरांनी हिंदी, इतिहास व मराठी विषयांचा खूप छान अभ्यास घेतला. कदम मॅडमांनी अतिशय सोप्या रीतीने गणिताचा अभ्यास घेतल्याने गणित खूप सोपे वाटू लागले. कुवळेकर मॅडमांनी विज्ञान व भूमिती हे विषय चांगल्या रीतीने समजवले, त्यामुळे सेमी इंग्लिश असूनही सगळे विषय उत्तम समजले आणि ह्या सेमी इंग्लिशच्या अभ्यासामुळे पुढील शिक्षण अधिक सोपे होईल यात काही शंका नाही. तसेच परब मॅडम, गवस सर यांनी देखील माझं इंग्लिश सुधारण्यात खूप मदत केली. तुंगार सरांनी भूगोल हा विषय सोप्या रीतीने शिकवला. स्वातीताईने इंग्लिशचा अभ्यास खूप छान घेतला. तसेच नेहमी आमच्या स्वयंपाक करणाऱ्या काकीने मनापासून आणि आपुलकीने जेवण वाढले. माझ्या शाळेतील सर्व शिक्षकांना, पालकांना आणि इतर ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते. पुढील बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
तेजलची डॉक्टर व्हायची इच्छा आहे. ही आहे कुमारी अदिती अवधूत राजाध्यक्ष. तिने 88.20% गुण मिळवून आपल्या विद्यालयात तृतीय क्रमांक मिळविला. तिचे वडील श्रीयुत अवधूत सदाशिव राजाध्यक्ष हे एका सोसायटीमध्ये सचिव म्हणून नोकरी करतात आणि आई सौ प्रज्ञा या गृहिणी आहेत. अदितीची चार्टर्ड अकाउंटंट बनायची इच्छा आहे.
विजय करे दूसरों के जैसे पहले खुद को जय करे, दूसरों के जैसे पहले खुद को जय करे. हमको मन की शक्ति देना, मन विजय करे. दूसरों के जैसे पहले खुद को जय करे. हमको मन.